LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची.
राष्ट्रपती पंतप्रधानांपेक्षा महत्त्वाचा घटक गावचा सरपंच असतो, तोच गाव विकासाचा मुख्य केंद्रबिंदू असल्याचे मत पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी व्यक्त केले. उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात ते बोलत होते. भास्करराव पेरे पाटील म्हणाले, ग्रामपंचायतीने शासकीय निधीवर अवलंबून न राहता गावातील नागरिकांना सुख सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्वतःचे उत्पन्नाचे साधन निर्माण करावे, तरच गावचा विकास होऊ शकतो. गावात स्वच्छ हवा, पाणी, आरोग्य व शिक्षण आदी गोष्टी करणे ही सरपंचाची जबाबदारी आहे. शाळेतील मुलांनीही वाढदिवसाला झाडे लावून एक आदर्श गावकऱ्यांसमोर ठेवावा. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवापण्णा लोणी, प्रमुख पाहुणे सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव SK Hortikar, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्माका होर्तीकर, संचालक ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, वेगवेगळ्या गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, शेतकरी बांधव उपस्थित होते. सकाळ सत्रामध्ये शेला पागोटे कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर, उमदी पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक संदीप कांबळे, प्रमुख पाहुणे उमदी ग्रामपंचायतचे उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, केंद्रप्रमुख शारदा रजपूत व सर्व शाळेतील मुख्याध्यापक उपस्थित होते.
5,000 वर्षाला 40 लाख रुपये माझ्याकडे जमा होते. 32 लाख माझा वर्षाचा खर्च आहे, 8 लाख माझ्या पंचायतला नफा आहे. सरकार देतं ते वेगळं, सरकार देतं 15 वित्त आयोगाचे 40 लाख, ते वेगळे. एका घराला 5,000 आणि माझ्या गावात 100% लोक टॅक्स भरते. 1 एप्रिलला सगळं गाव टॅक्स भरतं वर्षाच्या सुरुवातीला. आम्ही सुविधा पण तशाच दिल्या. काय सुविधा आहे माझ्या इथे, नीट आहे का? एका घराला 4 नळातून पाणी येतं माझ्या इथे, एका नळातून नाही. किती? धुण्या भांड्याचा नळ वेगळा, जायकवाडी धरणातून नेलेलं पाणी वेगळं, जायकवाडी धरणाचं पाणी तिसऱ्या मजल्यावर जातं बगर मोटरचं. बाईनं खाली नाही यायचं, पाण्यानं वर जायचं. तिसरं पाणी आहे 20 लिटरचा जार एका घराला रोज. पाण्याचा जार असतो ना 20 लिटरचा, एक जार केवढ्याला येतो? महिन्याचे 600, वर्षाचे 7,200 गेले. आम्ही किती घेतले?
5,000 फक्त. सगळा याचा टॅक्स आमचा 5,000 आहे. चारही पाणी. आणि चौथं पाणी आहे माझ्या इथे सर, रोज सकाळी 5 ते 8 अख्ख्या गावाला आंघोळीला गरम पाणी येतं नळाला. बाईनं चुलीवर तापायचं नाही, लाकडं तोडायचे नाही, वीज चोरायची.
वाटेल, भवितव्य करावं वाटेल, त्या ठिकाणी नक्कीच चांगलं उज्ज्वल भवितव्य करतील असं मला अपेक्षा आहे. आणि मुलांच्याकडे या बघितल्यानंतर किंवा इथले संस्कार बघितल्यानंतर खूप छान वाटतं. सिटीमधल्या शाळांच्या पेक्षा MV हायस्कूलचं जे वातावरण आहे ते खूप चांगलं आहे, सुरक्षित आहे. आणि सरांना पण मी कालचा जो कार्यक्रम झाला तुमचा सांस्कृतिक कार्यक्रम गॅदरिंग, त्यावेळी पण आम्ही हजर होतो. त्यावेळी पण बघितलं मुलांचं, प्रत्येक मुलांनी घेतलेलं जे हे आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग घेतला होता. त्यांचे आई वडील पालक एका जोशाने काल येत होते, भरपूर गर्दी होती. आणि तुमचे प्रत्येक जे तुमच्यात कलागुण आहेत त्यांना ही संस्था चांगल्या पद्धतीनं वाव देते असं मी म्हणतो. आता थोडंसं यातलं सोडून दुसरी गोष्ट आता बोलतो. आता दिनांक 1 ते 8 पर्यंत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे रेझिंग डे साजरा केला जातो. तर या रेझिंग डे अंतर्गत आम्ही तुम्हाला इन्व्हिटेशन होतं, परंतु तुमचे कार्यक्रम आहेत मग त्यामुळे याच कार्यक्रमामध्ये आपण रेझिंग डे बद्दल थोडीशी माहिती द्यायची अशी हे होते की जे सर्वसामान्य लोक आहेत किंवा मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना एक पोलीस खात्याबद्दल थोडीशी संभ्रम निर्माण असतो की बाबा पोलीस असं वागतात किंवा तसं करतात किंवा असं करतात. तर त्याच्याबद्दल जे जनतेच्या मनात.